मराठा आरक्षण चालू होते त्यावेळेस पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार यांनी खोटा राजीनामा देऊन जनतेची दिशाभूल केली, म्हणून त्याच्या निषेधार्थ मंगळवेढा येथे त्यांच्या निषेधार्थ यात्रा काढली होती. त्यांनी तमाम जनतेची माफी मागावी म्हणून तर त्यांच्या समर्थकांनी, आमदारांच्या माणसांनी मला दामाजी चौकात अडवून ती रॅली थांबवण्याचा प्रयत्न केला व ती रॅली थांबवून मला बेदम मारहाण केली, माझे कपडे फाडले. अशा पद्धतीने त्यांनी माझ्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. घटना दुपारी घडली, परंतु अद्यापही गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. पोलिसांवर त्यांनी दबाव टाकला असण्याची मला शंका उपस्थित झाली आहे. तर माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण घटना घडून जवळजवळ चार तास झालेले आहेत. माझं मेडिकल केलेले आहे, तरीही त्यांनी अजून गुन्हा दाखल केलेला नाही आहे. माझी विनंती आहे की त्यांनी गुन्हा दाखल करून आरोपींना लवकरात लवकर पकडून त्याच्यावर कारवाई करावी.